नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपला जो पीक विमा आहे तो मिळणार आहे का नाही मिळणार, किंवा कोणत्या पिकाला किती पीक विमा मिळाला हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप करणे चालू आहे. तर काही शेतकऱ्यांना हे पीक विमा मिळाला आहे व काही शेतकरी बांधवांना हा पीक विमा अजून मिळाला नाही. तर तो पीक विमा नेमका कसा चेक करायचा, तो मिळणार आहे की नाही मिळणार, किंवा कोणत्या पिकाला किती पीक विमा मिळणार याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. याचं स्टेटस कसं चेक करायचं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम तुम्हाला इथे तुमचा क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर P M F B Y असे सर्च करायचे. त्यानंतर पहिला जी वेबसाईट आहे ती ओपन करायची. वेबसाईट ओपन केल्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस येथे क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमचे जे पावतीचा पीक विमाचा पावतीचा नंबर होता तो इथे टाकायचा. पॉलिसी I D टाक पॉलिसी I D टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला चेक स्टेटसवर क्लिक करायचं. चेक स्टेटसवर क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला दिसेल की तुमचे नाव दिसेल या ठिकाणी तुम्हाला तुमचा कोणत्या सीझनमध्ये तुम्ही भरला आहे, खरीप व कोणत्या वर्षात भरला आहे, कुठून भरला आहे, नंतर तुमचं पीक अप्रूव्ह झाला आहे का नाही तेही या ठिकाणी तुम्हाला येथे दिसणार आहे. जर तुमचा पीक विमा अप्रूव्ह असेल तर तुम्हाला या ठिकाणी अप्रूव्ह असे दाखवणार आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, माहिती उपयुक्त वाटली असल्यास आपल्या Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.